लक्ष्मीप्राप्तीसाठी तो पण खूप छान उपाय आहे. एका कागदावर त्या व्यक्तीचं नाव लिहा, 5 लसणाच्या पाकळ्या सोला, तिरुपतीला जा, महालक्ष्मीचा हा 121 लवंगांचा उपाय करायचा आहे. 2-3 वर्षामध्ये तरी हे मी 3.5 शक्तीपीठ करेल, तिथे जाऊन त्यांची ओटी भरेल. तर नवरात्रीमध्ये देवीला पण रोज साड्या बदलणार आहोत. 24 ऑक्टोबरला गुरुपुष्यामृत योग आहे. बऱ्याच वेळा असं होतं ना की आपले पैसे कोणाकडे तरी अडकलेले असतात आणि ती व्यक्ती पैसेच देत, आपण देतो प्रेमाने, म्हणजे आपण एक व्यक्ती येते, ताई पैसे देतात का, स्पेशली बाजूची बाई काहीतरी घोटाळा केलेला असतो तिने, कुठेतरी पैशाची उलट फेल काय असतं, ताई मंगळसूत्र गहाण ठेवलं, नवरा येईल तर मंगळसूत्र गळ्यात दिसणार नाही, 10,000 रुपये मी तुम्हाला लवकर देते. अशा वेळेस काय करायचं ना, दक्षिण भिंतीला एक मोठं मोरपीस आणा, सेलोटेपने लावा आणि संध्याकाळी अगरबत्ती ओवाळा आणि प्रार्थना करा. मग छोटे मोठे पैसे असतातच, पैसे गेल्यावरच का, तर सवयच करा. एक मोरपीस घरामध्ये, मोरपीस चांगलंच असतं, ते दक्षिणच्या भिंतीला लावायचंय आणि संध्याकाळी त्याला रोज उदबत्ती लावायची. पैसे अडकलेले आहे, एका कागदावर त्या व्यक्तीचं नाव लिहा, 5 लसणाच्या पाकळ्या सोला, त्या कागदामध्ये टाका, लवंग घ्या ते पण टाका, त्याची पुडी बांधा आणि त्या व्यक्तीला पैसे मागायला गेल्यावर हातात घेऊन जा. त्या व्यक्तीची बुद्धी होईल की तिने आपल्याला पैसे द्यायचे. एखाद्या चांगल्या कामासाठी, मी नोकरीसाठी किंवा कोणाकडे पैसे घ्यायला, काही चांगल्या व्यवहाराला, स्पेशली पैशासाठीच मी कोणाकडे जात असेल तर घरातनं निघताना नेहमी उजवा पाय बाहेर टाकायचा. आपल्याला पटकन लक्षात येत नाही, पण ह्या छोट्या छोट्या सवयी तुम्ही लावणार आहे. मुलांना पण शाळेत चाललाय ना, तो सुद्धा विद्या ग्रहण करायला जातोय ना, तर त्याच्या शाळेतनं फोन येतो, आज दुपारी तुमच्या मुलाचं पोटच दुखतंय, त्याला घेऊन या. चुकीच्या पद्धतीने गेलाय. मुलीला, मुलांना सगळ्यांना सवय लावा की घरातनं निघताना उजवा पाय, म्हणजे सगळं चांगलं होत जातं. उजवा पाय पुढे टाकायचा आहे. आपल्या एरियात कुठे ना कुठे गणपतीचे बाप्पाचं मंदिरच असतं. लाल फुल घ्यायचंय, गणपती बाप्पाच्या चरणी व्हायचंय आणि त्या पैशाच्या कामासाठी जायचं आहे. तो विघ्नहर्ता आहे, म्हणजे काही विघ्न त्या कार्यामध्ये येणार असेल किंवा फ्लॅटचा व्यवहार करायला जायचा, रजिस्ट्रेशन करायला जायचं, गाडी बुक करायला जायची, गाडी घ्यायला जायची आणि अचानकच काहीतरी प्रॉब्लेम होतो, तसं मॉडेलच शिल्लक नाही, असं काहीतरी होतं, तसं अघटित होऊ नये म्हणून. आणि चांगली गाडी मिळू दे, चांगली वास्तू मिळू दे, नाही तर वास्तू घेतल्या कळतं, बाजूची लोक सांगता ओ असं होतं पूर्वी तिथे, अच्छा आम्हाला तर आधी माहितीच नव्हतं. त्यामुळे अशी कार्य करायला जाताना उजवा पाय टाकायचा आहे आणि गणपती बाप्पाला फुल व्हायचंय आणि मग नमस्कार करून जायचंय.
Hey there. Subscribe to my channel.
अशा वेळेस रस्त्यात एखादा भिकारी आला, पैसे मागणार आला ना, द्यायचं, संतुष्ट करायचं.
And also press This bell icon.
किती मागणार आहे ना, पूर्वी भिकाऱ्यांना 10-20 पैशांनी व्हायचं, आता कमीत कमी 10 रुपये तरी द्यायला लागतात. पण तुम्ही केव्हा देणार आहे? तुमच्या खिशात जेव्हा असणार आहे. त्यामुळे देण्याची सवय करा, तो तुमचा खिसा भरणार आहे. जर मी माझा खिसा बंद केला ना, मग तो म्हणेल नाही, इथून पुढे जात नाहीये ना, मग मी याला देत नाही. त्यामुळे देण्याची सवय करा. पैशाचा प्रॉब्लेम आहे, शुक्ल पक्ष म्हणजे जेव्हा अमावस्या संपते आणि पौर्णिमेचा काळ असतो, त्या शुक्रवारी एका सुहासिनीला आपल्या घरी जेवायला बोलवा. तर एवढं जेवण, पुरणपोळी सगळं, साधी भाजी पोळी करा, पण तिला ना संतुष्ट करा. लक्ष्मीच्या रूपाने तिला बोलवा, तिची ओटी भरा. अगदी साडी नाही, खणा नाना नारळाने 6 बांगड्या घ्या, थोड्याशा काहीतरी गोष्टी द्या, तिला जेवण घाला, तिला संतुष्ट करा. बघा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा ओघ चालू होईल. काही काही लोक म्हणतात ताई एवढे उपाय आम्ही, म्हणजे एक त्या करणे ताई, ताई तुम्ही सांगितलेले प्रत्येक मी उपाय करते, पण तसा अजून effect झाला नाही.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
कारण कधी कधी कोणाच्या कपाळावर असतं ना की नाहीच आहे, असंच असतं, नशिबाचा भाग असतो, त्याच्यावरही उपाय आहे आपल्याकडे. जेव्हा माघ महिन्यामध्ये मच्छिंद्रनाथांची जयंती असते, जन्मदिवस असतो, कॅलेंडरमध्ये बघून घ्या माघ महिना, जेव्हा माघी गणपती उत्सव येतो ना, साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये येतो, तर तिथे कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असणार आहे मच्छिंद्रनाथांचा जन्मदिवस. मी तर म्हणेल सगळ्यांनी हा उपाय करायचा, तेव्हा त्यांच्या जन्माच्या दिवशी आपलं नवनाथांचं पारायण संपेल. अशा पद्धतीने, म्हणजे 8 दिवस आधी पारायण करायचंय. लक्ष्मीचा ओघ तुमच्या कपाळावर लिहिला जातो. कोणाला नकोय लक्ष्मीचा ओघ? पारायण तर आपण करतच असेल, स्वामींच्या कृपेने मला लक्षात राहिलं तर प्रयत्न करू की आपण इथे एकत्र, म्हणजे स्वामींच्या घरी येणाऱ्या सगळ्यांच्या नशिबामध्ये पैसा किती कमवला तरी तो कमीच आहे ना. 1 BHK flat घेतला तर 2 पाहिजे, 2 घेतला तर 5 BHK plan आहे आपलं तर ना, त्याच्यामुळे तो ओघ चालू होतो.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
तर हा खूप चांगला मच्छिंद्रनाथांचा उपाय आहे. आपल्या हाताला धागा कोणाकोणाच्या हाताला बांधलेला आहे नसेल त्यांनी गोसाई काकांनी आता पिठापुरून राख्या आणलेल्या आहेत, श्रीपादांना बांधलेल्या असतात, तर ती राखी आठवणीने आपण खरं वाटल्या होत्या, तर ती राखी घेऊन जा. ती राखी कशासाठी घ्यायची, ते पंचरंगी धागा आहे म्हणून सांगते. राखीचं पण होईल आणि धागा पण होईल. बरेचसे लोक हातामध्ये काळा धागा घालतात, काळा धागा घालायचं नाही. पंचरंगी जो धागा असतो तो लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय चांगला आहे, त्यामुळे ती राखी घेऊन जा, ती तशीच पंचरंगी धाग्याची आहे. जेव्हा नोकरीला नवीन नोकरी लागते आपल्या मुलाला, मिस्टरांना, मध्ये जॉब सोडतो, जर पहिल्या दिवशी जेव्हा आपल्याला वाटतंय की ही नोकरी माझी तशीच चालावी, तर नदी, समुद्र, खाडी, जो जलाशय किंवा विहीर आपल्याकडे असेल, जाताना त्यांना एक नारळ अर्पण करायचे आणि मग पुढे जायचे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
पाणी म्हणजे काय आहे? पैसा आहे ना.
तर त्याला जेव्हा मी काहीतरी देणार आहे, हे दर्यावरची लोक आहे कोकणी आगरी इकडची, तिथं नारळी पौर्णिमेला त्याला नारळ अर्पण करतात आणि मग मग त्यांचा व्यवसाय चालू होतो. त्यामुळे आठवणीने मुलगी मुलगा आता मोठे झाले, नोकरीला जायला लागलेले, काही नोकरीला जायला लागले, सेटल आहे, एखादा चांगला दिवस बघा, त्यांना नारळ म्हणा, जाता जाता नाही तर चल मी तुझ्यावर येतो, खिडकीतनं ट्रेन मधनं आपली एवढी मोठी खाडी आहे वाशीची, एक श्रीफळ सोडून दे म्हणा, म्हणजे त्या पाण्याची कृपा आपल्यावर राहणार आहे. चणे मिळतात भाजलेले, ते कबुतरांना द्यायचे आहे. लक्ष्मी प्राप्तीचा तोही एक खूप चांगला उपाय आहे. ज्वारीचे मुठभर दाणे जेव्हा जेव्हा शक्य आहे, रोज तर शक्य नाही आहे, खिडकीतनं टाकता आले.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
5 रुपयाचे चणे म्हणजे एवढीशीच पुडी असते. ज्वारी किती, प्रत्येकाच्या घरामध्ये ज्वारी असते, रोज एवढे दाणे, कावळ्यांना शेव, डाळीचे पदार्थ काहीतरी किंवा चपातीचा तुकडा, कबुतरांना चणे, ज्वारी. नाही तर एक डब्यात काय करायचं ना, 1 किलो ज्वारी घ्या, एक एवढेसे चणे घेऊन या, थोडी शेव, अशी सगळी मिक्स करा आणि रोजची सवय करायची. माझी देवपूजा झाली की मूठभर खिडकीतनं खाली टाकायचं, लगेच ते म्हणजे एकदा सवय झाली ना त्यावेळेला रोज ते कबूतर कावळे येतील. प्रयत्न करा 6-7 ला करा, तेव्हा प्राणी जास्त असतात, पक्षी जास्त असतात, कारण की एकदा उजेड झाला ना तर उजेड झाल्यावर ते जरा गाड्यांच्या आवाजाने कमी येतात.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
दिवे लागण्याच्या वेळेस शुक्रवारी काय करायचंय, माफ करा शनिवारी मोहरीच्या तिळाचा, शुक्रवारी तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि थोड्या वेळाने तो शांत होतो, सगळंच तेल काही संपत नाही. ते उरलेलं तेल आहे ना ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं. लक्ष्मीचे कोणी अडथळे आणले असेल, काही अडचणी झाल्या असतील, तोही लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय चांगला उपाय आहे. विष्णू सहस्त्रनाम हळूहळू आपण हे जरा सेटल झालं आपलं की दुर्गा सप्तशती ओरिजिनल जी मठामध्ये वाचतात ती ओरिजिनल नाही, मी तुम्हाला ओरिजिनल दुर्गा सप्तशती प्रयत्न करू आपण नवरात्रीमध्ये त्रिशती वगैरे वाचायचं. स्वामींचं घर आहे त्याच्यावर मी मेसेज टाकते, आपण एक एकदा अर्धा अर्धा तास का होईना एकत्र येऊया. तर विष्णू सहस्त्रनाम नाही म्हणतायत, मोबाईल आहे आपल्याकडे, सकाळी जेवण बनवताना किचनमध्ये विष्णू सहस्त्रनाम, Lakshmi Sahasranama हे लावा, Lakshmi आकर्षली जाते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
आपण हे काहीच करत नाही आणि फक्त याच्यावर काही पैसेच येत नाही. किती दिवस झाले विष्णू, इतकं सुंदर विष्णू सहस्त्रनाम, नंतर पैसे यायला लागतील पण तुम्हाला त्याचं एवढं वेड लागेल ना, अतिशय सुंदर आहे विष्णू सहस्त्रनाम. त्यानंतर एक मागेही उपाय सांगितला होता की रोज देवपूजा झाल्यावर एक लवंग घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असते ना त्याच्या बाजूला ठेवायचं. ताई नाहीये लक्ष्मी मातेची मूर्ती, आता मला वाटतं नवरात्री चालू होईल ना तेव्हा एक सुपारी ठेवा, खर्च करायचा नाहीये, तिला लक्ष्मी माता माना, एक लवंग ठेवा. 121 दिवस मोठा उपाय आहे. रोज लवंग ठेवायची आणि ती दुसऱ्या दिवशी लवंग काढायची आणि एका डबीत ठेवायची. जेव्हा 121 लवंग होतील, 4 दिवसाचा गॅप राहू द्या, सुतक सोयरं सगळं सोडा, महालक्ष्मीला जायचंय कोल्हापूरला आणि ह्या अर्पण केलेल्या 121 लवंगा ह्या मातेची ओटी भरायची आणि त्याच्याबरोबर ही पुडी ठेवायची. महालक्ष्मी माता आहे, लवंग हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय चांगलं आहे.
Hey there. Subscribe to my channel.
कधीतरी करून बघा.
And also press this bell icon.
जरुरी नाही की तुमच्या 121 लवंग गोळा झालाय आणि लगेच कोल्हापूरला जायचंय. वर्ष 2 वर्षात कधीतरी आपण जातोच ना. स्पेशली सगळे साताऱ्याकडचीच माणसं आहे आणि मुद्दाम जायचं, वर्षातनं एकदा महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं, म्हणजे जे ब्लॉकेजेस आहे लक्ष्मीचे ते सगळे. मी तर तुम्हाला इथे तिरुपती बालाजीलाही म्हटलं होतं, वर्ष 2 वर्षातनं जन्मात एकदा तरी तिरुपती बालाजीला जो जाऊन येतो तो श्रीमंत होतो. आणि एकदा गेलेली व्यक्ती थांबत नाही, तिला अनुभव येतो ना, परत परत जाणारी माणसं आहे. त्यामुळे तिरुपतीला जा, महालक्ष्मीचा हा 121 लवंगांचा उपाय करायचा आहे. आणखीन एक उपाय आहे की 3.5 शक्तीपीठ आहे महाराष्ट्रात, तर ठरवून ठेवा. कोल्हापूरला आपण जाऊ शकतो, तुळजापूर जवळ, माहूर फक्त नागपूरला लांब आहे आणि नाशिकचं Saptashrungi.
Hey there. Subscribe to my channel.
तर 2-3 वर्षामध्ये तरी हे मी 3.5 शक्तीपीठ करेल, तिथे जाऊन त्यांची ओटी भरेल लक्ष्मी प्राप्तीसाठी.
And also press this bell icon.
तो पण खूप छान उपाय आहे. नवरात्र येणार आहे, तर नवरात्रीमध्ये देवीला आपण रोज साड्या बदलणार आहोत, तर 9 रंगाच्या साड्या पाहिजे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे ती साडी आपण कशी करतो ना, तुम्ही साडी दिलेली देवीला नेसवतो, काढल्यानंतर परत ती तुम्हाला परत दिली जाते. ती साडी इथे ठेवत नाही, प्रसाद म्हणून तुम्हालाच मिळते. तर ज्याला ज्याला द्यायची इच्छा आहे तर त्याने फक्त देताना जरा ओटीचं पण सामान द्या, म्हणजे तुमच्याकडनं ती देवीची ओटी भरली जाईल. फक्त मला स्वामींचं घरवर मेसेज करा की ताई मी पिवळी देणार आहे, मी लाल देणार आहे, मी पांढरी देणार आहे, एवढं सांगून द्या. म्हणजे आपल्याला 9 दिवसामध्ये त्या देवीला वेगळ्या वेगळ्या साड्या नेसवता येतील. पुढच्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे. तुम्हाला वाटेल की ताई तुम्ही अगदी शेवटी सांगताय काय काय करायचंय, पण हा गुरुपुष्यामृत योग पितृपक्षात आलेला आहे, त्याच्यामुळे आपण खूप सेवा करणार नाही. पण 24 ऑक्टोबरला गुरुपुष्यामृत योग आहे. फक्त काय करायचंय, ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाहीये थोडे थोडे पैसे गोळा करा. मला वाटतं लक्ष्मीपूजनाच्या आधीच आहे. 1100 रुपयाला सगळ्यात छोटं मिळतं, गोसाई काकांकडे विकायला मार्केटला पण मिळतं. तर 1100 रुपये तरी गोळा करा आणि 24 तारखेच्या आत घ्या. मग तेव्हा आपण त्याची स्थापना करू आणि त्याची मी माहिती पण तुम्हाला सांगते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. 2 मिनिटं डोळे बंद करूया, ताट बसूया, पुढच्या वेळेपासून लवकर यायचं.